वंचित बहुजन आघाडी करणार महाराष्ट्रात मोठा राजकीय बदल. दलित, आदिवासी, ओबीसी यांना एकत्र करून सत्ता बदल करण्याचा प्रयत्न आंबेडकर करत आहेत. त्यांचे म्हणणे आहे की प्रस्थापित पक्ष हे आदिवासी यांना खुल्या मतदारसंघात कधीच उमेदवारी देत नाही, फक्त आरक्षित मतदारसंघामध्येच उमेदवारी देतात. तर वंचित बहुजन आघाडी आदिवासी यांना खुल्या मतदारसंघातून उमेदवारी देणार आहे. आदिवासी समाजाचा निधी हा फक्त आदिवासी समाजाच्याच कामासाठी वापरण्यात यावा, यासाठी वंचित बहुजन आघाडी सत्तेत आली तर आदिवासी बजेट कायदा करणार आहे. ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी हा वाद नेहमीच झाला आहे, त्यामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रकाश आंबेडकर हे नेहमीच मैदानात उतरले होते. त्यासाठी त्यांनी आरक्षण बचाव यात्रा ही सुद्धा काढली होती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद सुद्धा मिळाला होता. प्रकाश आंबेडकर हे ठामपणे सांगतात की मराठा आणि ओबीसीचे आरक्षणाचे ताट वेगवेगळे असले पाहिजे. त्यांनी हे सुद्धा म्हटले होते की आमची सत्ता आली तर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणार. प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले होते, ओबीसीचे आरक्षण जर वाचवायचे असेल तर त्यांना किमान शंभर आमदार निवडून आणावे लागणार आहे. त्यावेळी ओबीसीचे शंभर आमदार निवडून आणण्याचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडी करणार आहे. त्यामुळे राजकारणात खूप मोठ्या प्रमाणात बदल घडू शकते. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व तुमचे मत याच्यामध्ये काय आहे ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.